सुरुवात करूया आपल्या होम टूरला. श्री सुखदेव अर्जुन कांबळे पैलवान तात्या, सो सुलोचना सुखदेव कांबळे निवास आई. तिथून हा असा व्ह्यू आहे खालचा जो आमचा मी दाखवलाय. माझ्या आजी आजोबा. किती वर्ष जुना असेल पप्पा तरी?
आता
एवढी म्हणजे एजड होती, पण इकडचं भांडं का इकडे ती हो करून देत नव्हती. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, काय नाव आहे पप्पा?
Mumbai Pune together.
Mumbai Pune together. तर येस, तर हा kolhapur सिरीजमधला हा माझा शेवटचा व्लॉग मी बोलू शकते, कारण ह्याच्या आधी मी बरेचसे व्लॉग अपलोड केलेले आहेत चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की जाऊन चॅनलवरती जाऊन व्हिडिओज बघा. खूप छान मस्त व्हिडिओ आणि खूप छान एन्जॉय केलं आहे. खूप टाईम नंतर मी 15 दिवस माझ्या गावी म्हणजे kolhapurमध्ये राहिली आणि माझ्या मिस्टरांनी पण खूप एन्जॉय केले. आता सध्या ते कॅमेऱ्याच्या मागे आहेत. तर मी पप्पांसोबत व्हिडिओची स्टार्ट केले, कारण हा माझा होम टूरचा व्लॉग आहे. जसं की मी माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये सांगितलेलं, जिथून माझा पुणे टू kolhapur प्रवास स्टार्ट झालेला, की मला home tour द्यायचं आहे. हे home tour म्हणजे एक माझी खूप आठवण म्हणजे बोलू शकता, कारण खूप म्हणजे खूप टाईम इथे मी माझ्या आजी आजोबांसोबत घालवलेला आहे. त्या सगळ्या मेमरीज आहेत आणि बरेचसे लोक आहेत म्हणजे आमच्या नात्यातले म्हणा किंवा असे ज्यांनी आमचं घर बघितलेलं नाही आहे, ज्यांना येऊ शकले नाही आहेत, तर ते सुद्धा ह्या व्लॉग थ्रू माझं घर बघू शकतील आमच्या चॅनलवरती येऊन. तर पप्पा, आपल्या घराबद्दल काय सांगाल तुम्ही?
बरं. हे घर म्हणजे आमच्या आई वडिलांची पुण्याई आहे आम्हाला.
येस
याच्यामध्ये आमचं काही योगदान नाही, सर्व आई वडिलांनीच करून आमच्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांची पुण्याई आम्हाला आजपर्यंत आहेच.
येस. तर सांगायला खूप छान वाटतं की ह्यामध्ये सर्वांनी सर्व मेहनत माझ्या आजी आजोबांची आहे. खूप म्हणजे खूप त्यांची मेहनत आहे, कारण नुसता पैसा टाकून काही होत नसतं. कारण बोलतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसंच आमच्या तात्यांच्या मागे अक्का म्हणजे माझी आजी, जिला आम्ही लाडाने सर्व अक्का बोलायचो, तिचा हात होता. कारण सर्व जरी तात्या इथे राहून करत असले तरी त्यांचं राहण्याची सोय वगैरे, जेवण खाणं जे असेल ती अक्काच इथे राहत होती, कारण आम्ही सर्व मुंबईला असायचो आणि त्यामुळे हे सगळे यायचे नाही असं नाही, पण इथे राहून असं कोणाला नोकरी धंद्यामुळे कोणाला असं टाईम असं मिळायचं नाही. जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं यायचे. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर बऱ्याच लोकांनी स्वप्न सोडून दिलेलं ना पप्पा, की तात्या काय गावाला घर बांधणार नाहीत, है ना?
हम्म.
बऱ्याच जणांनी स्वप्न सोडून दिलेलं की कसलं घर होतं, पण जे तात्यांनी उभं केलंय ना, सगळ्यांनी ते डोळे कान तोंड असं अरे असं झालेलं सर्वांचं. कारण खरंच तात्यांनी खूप म्हणजे कष्ट केलेत आणि खूप मेहनतीने हे घर उभं केलंय. जेव्हा तात्या विचारत होते गावाला घर बांधताना की गावी घर म्हणजे बांधायचं तर तुम्ही मला सांगा की कसं बांधू वगैरे, तेव्हा बऱ्याच जणांनी सगळ्यांचे आपले आपले ओपिनियन्स दिले. तर तेव्हा मी तात्यांना एकच सांगितलेलं की जेव्हा आपण उन्हाळ्याच्या सुट्टीला गावी येऊ तेव्हा आपण जेणेकरून एकत्रच असं इथे राहू, अशा पद्धतीने मला हवं होतं.
तर पण तात्या माझ्या आधीपासूनच बिझनेसमॅन बोलू शकता, त्यांचा एकदम खूप पुढचा विचार करत होते. तात्यांनी सर्वांचं ऐकून घेतलं, पण त्यांना जे करायचं होतं तेच त्यांनी केलं. काय ते मी सांगते. ॲक्च्युली हे 4 रूम्स त्यांनी वरती काढलेले, 4 त्यांची मुलं आहेत, तर त्यांनी 4 हे असे पूर्ण रेप्लिका फ्लॅट बोलू शकता. मी आतमधून पण home tour देणारच आहे. तर हे रेप्लिका फ्लॅट बोलू शकता पूर्ण, म्हणजे जसं एक रूम आहे ना तसंच हे बाकीचे तिन्ही पण रूम आहेत. पण त्यांनी हे 4 चौघा लेकांसाठी बांधून तर ठेवले, पण त्यांनी वापरायला फक्त एकच रूम ठेवला आणि 3 रूम जे आहेत ते त्यांनी विचार केला की रेंटने देणार. तर असं होतं काही इंट्रोडक्शन, कारण तात्यांबद्दल अक्कांबद्दल जेवढं सांगेल तेवढं खूप कमी आहे माझ्यासाठी, कारण माझ्या जेवढे जवळ आहेत त्यांना माहिती आहे की ते माझ्या किती क्लोज आहेत आणि मी गावाला आली की त्यांची आठवण माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि ते माझ्यासोबत नाही आहेत, बट it's okay. मी आता घराची सुरुवात करते जास्त वेळ न घालवता. तर मी तुम्हाला क्विक पटकन एक दाखवते, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे.
समोरून एक समोरून.
येस, तर मी आता बाहेरनंच डिरेक्टली व्हिडिओ स्टार्ट करते. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा.
गाड्या बघा बघ.
आमच्या तात्यांचं, आमचं घर, माझं घर कसं वाटलं नक्की कमेंट थ्रू नक्की सांगा. तर या,
हातात असं, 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 असं. हा, गाडी गाडी गाडी. बघा, असं हातात असं करा.
तर सुरुवात करूया आपल्या होम टूरला. आमच्या घर, आमचं gavch ghar. ओ ग बाळा. तर स्टार्टिंगला जसं मी सांगितलं, हे 4 रूम्स आहेत, खाली 2 आणि वरती 2. तर मी आमचा जो यूज करतो आम्ही तो रूम दाखवते, जसे ॲज it is जसे आहेत तसे, कारण वरती दोन्ही रूममध्ये रेंटने राहतात. आणि इथे आम्ही आता जस्ट ॲग्रीमेंट खाली झालेलं आणि त्यामुळे पप्पांनी सांगितलं की आता सर्व येणार तर यूज करायला असू दे, म्हणून पप्पांनी ठेवलं नाही, पण तिथे पण लवकरच आता येतील. तर एंटर केल्या केल्या आपल्याला आहे हा हॉल. इथेच आहे हा तात्यांचा आमच्या डायनिंग टेबल बोलू शकतो, कारण पैलवान माणूस असल्यामुळे तात्यांचं पोट वगैरे होतं, त्यामुळे सेम पप्पांसारखं असं त्यांना खाली मांडी बसून वगैरे घालून त्यांना असं जेवता येत नव्हतं, त्यामुळे चेअरवरतीच असं वरती इथे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम लावली आहे. माझ्या आजी आजोबांना खूप म्हणजे खूप महाराजांबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि गौतम बुद्धांबद्दल खूप म्हणजे खूप त्यांनी पूर्ण घरात असे लावलेले होते. पण नंतर पेंटिंगचं वगैरे काम वगैरे झाल्यानंतर थोडंसं जेव्हा ते हे झालं त्यामुळे बाकीचे फ्रेम्स जरा हे झाले, पण हे अजून लावलेलेच आहेत नंतर. तर सर्वप्रथम हे दाखवते माझ्या आजी आजोबा. तर माझी आजी, माझ्या पप्पांची मम्मी आणि माझ्या पप्पांचे पप्पा हे होते पैलवान.
तर 2016 साली दोघांचंही आमच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप ते दुःख पचवणं कठीण होतं, कारण एका वर्षातच आम्हा दोघांनी ते धक्के दिलेले. आजी माझी ऑगस्टमध्ये ऑफ झाली आणि आजोबा लगेच माझे नोव्हेंबरमध्ये ऑफ झाले. ते बोलतात ना, एखादीची साथ नसेल की माणसाला ते तसंच काहीसं झालं असावं म्हणावं. हे माझ्या आजीचे टिकलीचं अजूनही आम्ही ठेवलेलं आहे, तिच्या पॉकेटात नेहमी असायचं. तर हे आम्ही सुद्धा तिच्या आठवणी ज्या ज्या तिच्या आहेत त्या आम्ही काही तशाच्या तशा आम्ही ठेवलेल्या आहेत. आणि हा आमचा TV जो आता बघण्यात देखील येत नसेल कोणाला, तुम्ही बघू शकता इथे ऑडिओ व्हिडिओचं ते असे हे केल्याशिवाय इथे चालू होत नाही, तर ही तशी सिस्टम आहे. खूप म्हणजे खूप जुना TV आमचा, खूप जुना आहे. हा माझा मोठा दादा घेऊन आलाय. बघ दादा तुला क्रेडिट देते. तर दादासोबत तात्या गेलेले तेव्हा आम्ही आमच्या पंजोळी होतो तेव्हा हा TV घेतलेला आहे. खूप किती वर्ष जुना असेल पप्पा तरी?
आता तरी झाले जयेशला किती झाले वर्ष?
दादा किती? दादा 30+ आहे ना दादा एकदम.
हां, 25 वर्ष झाले.
हा, खूप म्हणजे खूप जुना TV आहे.
20 वर्ष झाले, 20 वर्ष होऊन गेले.
हा, 20 इयर्स बोलू शकतो. अजूनही आज तसंच्या तसं चालू आहे. मग हे लोक जेव्हा येतात तेव्हा यांना सिरियल्स वगैरे बघण्यासाठी हा सेटअप बॉक्स वगैरे लावून ठेवलेला आहे. मग जेव्हा जेव्हा यायचं फक्त रिचार्ज करायचा. TV अजूनही जसंच्या तसं आहे. कलरफुल TV आहे, असं पण नाही की ब्लॅक अँड व्हाईट आणि कलरफुल TV एकदम जसंच्या तसा TV आहे.
चालू करायचं तर.
नाही तर हे तेव्हा TV unit पण तेव्हाच घेतलेलं TV सोबत. आणि हे माझ्या आजीचं राजा राणीचं कपाट तिला हवं होतं, तर हे पण तात्यांनीच घेतलंय राजा राणीचं कपाट. हा माझ्या आजीचा बेड, इथेच असायची ती, खाली अजिबात नाही, बेडवरतीच जेवण वगैरे सर्व. म्हणजे अशी चालायची बी जायची, अशी बसून नव्हती, पण हा तिची फेवरेट जागा बेड, कारण इथून सर्व येताना जाताना तिला दिसायचे समोरून. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, गौतम बुद्धांची फ्रेम. हे घड्याळ सुद्धा खूप जुने. अगेन दादाचा बर्थडे केलेला पंजोळी, तेव्हा दादाच्या बर्थडेच्या निमित्ताने ते बर्थडे गिफ्टच ना पप्पा तात्यांनी वगैरे घेतलेले बहुतेक.
हम्म, हम्म.
तर ते तसं म्हणजे जसं टाइम वाजतो तेव्हा ते असं होतात ना, 1 वाजला म्हणजे एक बेल, 2 वाजले की 2 बेल, तर ते तसे.
तसे आहे.
हॉल झाल्यानंतर लगेचच आहे आमचं किचन, ही भांडी. आणि जरा वरती दाखवा तुम्ही, ही भांडी आम्ही वरती ठेवली आहेत जरा झाकून, कारण तिचा संसार तिच्याप्रमाणेच खूप मोठा होता. आणि बोलतात ना एक स्त्रीला जसं की हा किचन होता आहे आणि इथे अशी मांडणीची सिस्टम केली आहे. तर जसं बोलतात ना की एखाद्या स्त्रीला तिचं सर्व म्हणजे घर असलं की एवढी म्हणजे एजड होती, पण इकडचं भांडं का इकडे ती हो करून देत नव्हती. तिला बरोबर तिची भांडी लक्षात होती, कोणी घेतली असेल कोणी काय, किंवा इव्हन आम्ही काही काढलं जरी ना की आम्हाला हे पाहिजे, तर जायच्या आधी ते जसंच्या तसं माझं होतं ना पॅक करून ठेवायचं, असं अक्काचं असायचं. जेवढी आम्हाला लागतात तेवढीच आम्ही अशी वरती ठेवले, बाकीची सर्व आम्ही भांडी हे करून ठेवलेली आहेत. आणि ह्या फ्रीजची आठवण तर मी कधीच विसरू शकणार नाही. 26 एप्रिल 2016 मला तारखेसकट इयर सकट लक्षात आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जेव्हा यायची तेव्हा असायचं तहान लागली की थंड पाणी पिण्याची सवय, आणि मग इथून कोणाकडून तरी मागून आणि किंवा काय. मी फक्त एकदाच दादांना बोलली, तात्या मला थंड पाणी पाहिजे, मला थंड पाण्याची सवय आहे. घातला लगेच शर्ट, चल तर चल तर चल, तर लगेचच्या लगेच त्याच दिवशी माझ्या तात्याने माझ्यासाठी हा फ्रीज घेतला. म्हणजे जे तोंडातून काढेल ना, म्हणजे मी एवढी रडते किंवा काय, कारण त्याच्या मागे आहे तसं, म्हणजे तेवढा त्यांनी माझा लाड केलेला आहे. तर हा फ्रीज पण 2016 सालचा आहे, जसाचा तसा आहे, अजूनही काही याला म्हणजे हे नाही. तर हा पण फ्रीज बंदच असतो, जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हाच फक्त आम्ही चालू करतो. त्यानंतर किचन नंतर लगेच इथे हा पॅसेज, इथे वॉशरूम, टॉयलेट आणि इथे वॉश बेसिन. त्यानंतर आहे आमचा बेडरूम, जिथे मी इथे काम करत होती. आणि ही केबलची वायर ॲक्च्युली बघू शकता, थोडं मेसी वाटेल, बट he वायफायची वायर आहे, कारण मी माझं काम घेऊन आलेली आणि माझ्या कामासाठी मला वायफाय लागतो. ही माझी बॅगसुद्धा पॅक झालेली आहे, पुण्याला निघायची तयारी झालेली आहे. आणि हे वरती असं थोडंसं हे स्टोरेजसाठी असं बोलू शकता, हे आम्ही करून घेतलेलं होतं तात्यांनी, म्हणजे काही सामान एक्स्ट्राचं जे असेल ते वरती ठेवू शकतो. असं होता हा बेडरूम. तर मी आता पटकन क्विक तुम्हाला वरती पण दाखवते, टेरेस वगैरे आहे ते पण दाखवते, आणि बाजूचा पण फ्लॅट रिकामी आहे, बघूया. तर सेम ॲज it is आहे, हॉल, किचन, बेडरूम, त्याच्या आधी हे वॉशरूम वगैरे. तिथे भाई आणि मम्मी बसले. तर चला मी लवकर वरती जाते. तर सुरुवात ॲक्च्युली इथूनच करायला पाहिजे होती. श्री सुखदेव अर्जुन कांबळे पैलवान तात्या, सो सुलोचना सुखदेव कांबळे निवास आई, माझ्या अक्का तात्यांचं नाव आहे, त्यांचंच घर. तर या इथून वरती जायचं आहे. इथे हे जस्ट स्टोरेज, कोणाचं काही ठेवायचं असेल तर. तर इथून हा असा व्ह्यू आहे खालचा, जो आमचा जो मी दाखवलाय, हा हे गार्डनिंग आणि हे समोर असं व्ह्यू आहे आमच्या. तर जसं की मी बोलली, वरती पण सेम दोन ॲज it is flat आहेत जे आम्ही रेंटने दिले. हाय दिवांशी. तर हा सेकंड फ्लोअर बोलू शकतो आपण, बंगला बोला, फ्लॅट बोला, काही बोला, आता तुम्ही घर बघूनच डिसाईड करा. तर हा मागचा असा व्ह्यू आहे ह्या साईडने, आणि हे दोन रूम जसं की मी सांगितलं. आणि इथूनच वरती आहे टेरेस. चिल्ली पिल्ली गँग सगळी थांबलेली आहे या. तर हे आहे टेरेस, हा आहे मागचा व्ह्यू. नारळाची झाडं आमच्या पूर्ण जी तात्यांचीच देण आहे, मी बरेच टाईममध्ये बोलले मी. हे आहे टेरेस, किती मोठं आहे बघू शकता का. तात्यांचाच आम्ही कार्यक्रम केलेला आहे इथे, 75वा बर्थडे वगैरे. आणि हा आहे बॅकग्राऊंड व्ह्यू.
ह्या दोन पाण्याच्या टाक्या इथे ठेवलेल्या आहेत आणि दोन बोर आहेत. नळाला पण पाणी डेली येतं, त्यामुळे माझ्या गावी पाण्याचा अजिबात प्रॉब्लेम नाहीये. हे जे खाली इथून तुम्हाला दिसत असेल, हे जे खाली तुम्ही बघताय, हा जेवढा मोठा पॅसेज आहे तो माझ्या तात्यांनी अशीच रिकामी जागा ठेवली आहे गार्डनिंगसाठी, म्हणजे त्यांना खूप झाडं लावायची. जर तो व्लॉग ह्याच्या आधीच अपलोड झाला असेल, नसेल बघितला तर बघून घ्या. दादा वहिनींनी झाडं बरीच लावलेली आहेत आणि विशूने. तर हा बघू शकता तुम्ही किती मोठा पॅसेज आहे रिकामा. तिथे मध्ये बोर आहे ती आमची, सर्व मस्त हिरवं हिरवं. That's it, एवढंच होतं असं. म्हणजे माझ्यासाठी छोटं नाही आहे, माझ्यासाठी खूप मोठं आहे घर. माझ्या तात्यांची मेहनत, माझ्यासाठी खूप मोठं आहे माझं घर, कारण हे एवढं आईस पैस वगैरे हे सगळं आमच्या अक्का तात्यांची पुण्याई आहे, त्यामुळे आम्हाला भेटलंय. आणि त्यामुळेच आम्ही आता एवढे दिवस मस्त ना पाण्याची म्हणजे पाण्याची गैरसोय म्हणा किंवा काय, काहीच अजिबात झालेलं नाही आहे. तर thanks to माय अक्का तात्या, त्यांची पुण्याई आहे आम्हा सर्वांवरती, त्यांच्यामुळे हे सर्व आहे आज आम्हाला. माझी खूप इच्छा होती मी home tour देणारच, मला माझ्या तात्यांचं घर जे आहे ते यूट्यूबवरती चॅनलवरती माझ्या अपलोड करायचंच आहे home tour. तर त्यासाठी मी हे, आणि आजच मी निघते घाईघाईत, पण पावसाचं वातावरण झालं आहे, कारण 2 दिवस झाले खूप जोरात पाऊस चालू आहे इथे. आणि त्यामुळे मला होतं की अरे मी करू शकते की नाही, करू शकते की नाही. माझ्या अक्का तात्यांनी केलं, त्यामुळे जरा पाऊस थांबलेला आहे मस्तपैकी, आता पडला तरी चालेल, आता काही हरकत नाही. तर माझं home tour मस्त झालेलं आहे. तर होप्स तुम्हाला आवडलं असेल. एंड करायच्या आधी मी माझ्या पार्टनरला कॅमेऱ्यामध्ये घेते, कारण मगासपासून मीच आहे. तर येस, <laughs> Mumbai Pune together, मी मुंबईची, हे पुण्याचे. जर जे कोणी चॅनलवर नवीन असतील आणि त्यांना माहिती नसेल चॅनलचं नाव का आहे Mumbai Pune Together, त्यांच्यासाठी मी सांगते. त्यामुळे आम्ही चॅनलचं नाव ठेवलं Mumbai Pune Together. तर कसं होतं सासरवाडी?
खूप छान, मस्त. लास्ट इयर आलो होतो तेव्हा आम्ही इथे एकच दिवस होतो आणि त्यामुळे पूर्ण मला एक्सप्लोअर करायला मिळालं नाही. आम्ही घरातच होतो आणि घरून फक्त थोडं दुसरीकडे बाहेर त्यांच्या पाहुण्यांमध्ये फिरायला गेलो होतो, त्यामुळे तेव्हा एवढं बघायला मिळालं नाही. माझे डोळे बारीक होत आहेत जरासं उजेडामुळे.
<laughs> हां
पण यावेळेस जेव्हा आलोय आम्ही जवळपास 2 आठवडे ते राहिलोय आणि रोज म्हणजे रोज बाहेर फिरायला जात होतो. इथे सगळे आमचे मेहुणे वगैरे अरे दाजी भाऊजी दाजी भाऊजी करत फिरायला घेऊन जात होते. मस्त कौतुक वाटत होतं. तात्यांचं असं म्हणायचं एक छोटं साम्राज्य उभं केलं होतं तात्यांनी, त्यांची मेहनतही सगळी. तात्यांना मला असं पर्सनली भेटता नाही आलं, माझ्या लग्नाच्या आधीच त्यांची डेथ झाली. पुढं सगळी मेहनत त्यांनी इथे एक उभी केली आहे, एवढा छान बंगला बांधला आहे आणि एवढी सगळी मेहनत करून ठेवली आहे. खरंच बघताना खूप छान वाटतं. आणि कसे 2 आठवडे गेले कळलंच नाही. नक्कीच परत एकदा परत येणार, एक वर्ष नाही लावणार, लवकरच येणार.
<laughs> हां हां,
तरी अजून भरपूर शिल्लक आहे, नक्कीच पुढच्या वेळेस येऊ तेव्हा बघूया.
एक्सप्लोअर करू.
आणि छान वाटलं, वातावरण तर बापरे खूप मस्त झालेलं आहे.
कोल्हापूरकर.
हा, कोल्हापूरचा जावई, कोल्हापूरकर नाही पुणेकर, कोल्हापूरचा जावई.
<laughs> येस येस, पुणेकर, कोल्हापूरचा जात.
<laughs> चला उशीर होतोय, आम्ही आता निघतो.
तर येस, हां, तर ब्लॉगचा एंड इथेच करूया.
येस,
तर thank you for watching, bye bye.
bye bye.
<laughs>